सुटला सेकंड लास्ट गट या मैदानात सुटला आणि लढत परत एकदा चालली. ज्या गटामध्ये 5 गाड्या पळतायत, 5 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे अतिशय सुंदर आणि पलीकडं निर्वाद वर्चस्व. सहा गट पळतोय, सहा. गड क्रमांक 53 निकाला, तास क्रमांक 5 वर नोंदली गाडी श्री सेवागिरी प्रधान सौ जयवंत जाधव पुसेगाव या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.